पाणी दे हे दे चा दे हे करूयला दे करमी सीगोशी आका घर तुमच्या खोकल्यानेच धान झालंय अरे आता उडत येते कसा बरोबर आहे ना काम सांगायला मी आहे आणि जर मी काय केलं नाही तर यांना सांगता तुम्ही बायको तुमची अशीशी करत नाही तसं करत नाही तर मग सांगायचं कोणाला सांगू ग मला सांगा ना मी आहे ना तुला भी सांगतू गं तू बी आमचे लेखी सरकीच आहे ना कस काय हात लावला तांब्याला कस कायत लावला तुमच्यासाठी नाही तिकडे तांबे ठेवलेले आहेत ना मी लांब म्हणजे लांब म्हणजे अरे नको ग नको दुख काय तुमचं म्हंटलं ना या तांब्यांना हात लावायचं नाही इथल्या भांड्यांना तिकडे भांडे ठेवलेत तुमचे सेपरेट हात होत ग हात होत हातू

मग कोणी सांगितलं होत पावसात जायला हे करायला मग पाऊस थांबल्यावर जायचं स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे का ते पण आम्हीच करायचं औषधाची बाटली असली बघ संपले औषध काय औषध भेटणार नाही आणायला पैसा काय झाडाला आलाय

आईवडील आईवडील तर नाहीये ना तुम्ही माझे सगार्के दहा काय सारकी बिरके नाहीये आणि माझ्या आईवडीलाची जागा कोणी घेऊ शकत नाही मी आताच सांगते एवढं पुण्य लागलंयला रे झालं बाई कटकट तुम्हाला जे करायचं ना तुम्ही ते करा पुरी अरे काय करते आता काढायचे दिवस गैप अगदी औषधी थोड तेवढ हा झोपलेत ते काय करणार खो खो खोला सुरू आहे घाण केली इकडं मुळे झाले मी आवरायला होत मग अशी पण म्हणतात काय सोन्याच्या हातचं आम्ही नाही घेत आम्हाला नाही पाहिजे काय ना काय असं का करताय तुम्ही काय बोलता आई तुम्ही माझ्या समोरच म्हणलं ना मला तुझ्या हातचं नाही पाहिजे म्हणून मी कशाला खोटं बोलू जशी माझे आई वडील तसेस तुम्ही काय वाईट केलं काय तुमचं बा ना ना तुझं काय वाईट केलं मला सांगा बरं एक मिनिट औषधी काय रे तुला हे चांगले गुण असले करू रे आमच्या औषध दुसरे काय औषध तुम्ही लगे हिला माग गेलो तुम्ही इकडे माग नाही लागला कासन वे मागाय लागलात म्हणजे काय बोलावा आता बोल औषध काय सांगू तुम्हाला औषधाची अर्धी बाटली होती पण ह्यांना माझ्या हातचं औषध घ्यायचं नव्हतं पण ती औषधाची बाटली तिकडे फेकून दिली त्यांनी असं म्हणलं पडतं मग काय तर पैसा काय झाडायला लागलाय ना तुम्हाला जर राहायचं नसलं मी तसं सांगा की माझ्या बायको तुम्ही आळ घालला का मेन म्हणजे काय वाईट केलं रे तुझं पुरी कशासाठी रे आमच्या वाळ काही पण मला हे कळतच नाही तुमच्या सोबत इतकं चांगलं वागून सुद्धा तुम्ही माझ्या सोबत असं का वागत बरं काय मनात आहे तुमच्या काही कळायला तयार नाही ना ना, ना।, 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 ना। तो तो तुमचं एवढं चुकत आहे का ना तुम्ही एवढी सोने जर की सुरू तुम्ही तिला एवढा तरा देतात ना की मला अजिबात पटत नाही का माझ्या मनाला अरे निदान तुमच्या मनात तरी पटून दिला काही बसली जागा उठवा ना का तरा द्यायचो रे तिला आम्ही तुम्हाला नीट राहायचं नसलं तुमचं तुम्ही का काशी करा कुठं करायचं मला सांगा तर खातोय मग काय तर औषध खायला सोडून दुसरं काय मागे तुमच्या खोकल्यामुळे इतका त्रास व्हायला लागलाय मला माप नाही आता हा पण मी सांगत नव्हतो एवढे दिवस तुम्हाला पैसा काय आता पडतोय तुम्हाला दवाखान्यात घेऊन जायला कालपासून कुणाला थोडे दिवस आराम करा होईन बरं अहो कुणाला रे आम्ही आमचा दररोजच आहे बरं काही दररोजच दुखू नये मला नको वाटतंय आता तुमचं आहे ना काय करतो मला सहन नाही गोष्ट तुमची मेन म्हणजे तिथे एखादं झोपड बांधून तिथे झोप होत झोपड काय झाला रस्त्याने जाऊ विषय नको दुसरा मला आहे मला कोणत्या गोष्टीला पाणीच लावायला वाटत नको वाटत जायचं नाही नाही रस्ता दिसन तिथे निघा विषयच नाही ना दुसरा माझ्या बायकोनी चांगलं सांगितलं पटत नाही तुम्हाला चांगलं खायला दिलेलं पटत काम धंदा झाला कुठं धंदा नाही तुम्हाला माझं बोललेलं बी पटत नाही मी बोलायला लागलं की मधी मधी काहीतरी बोलणार लगे दोघं तुकोन कोणत्या ना कोणत्या गोष्टी टोम हायचं ही पटत तुम्हाला अरे कधी बोललं ना तुला

कुठं जायचं कुठं करा मला सांगू नका आपल्याला चला तर काय द्यावाची इच्छा असेल एक मिनिट एक मिनिट माझं ऐका ना तुम्ही ओळखल मला नाही ओळखलं कोण मी नाही ओळखले पण मी तुम्हाला ओळखले चला माझ्या कोण आहे पण आम्ही तुझ्या बरोबर कसं तुमच्याकडे पिशवी नाही तुम्ही असे कुठे निघाला चाललंय जसं नशीब जिकडे नेल असं समजा तुमच्या तुमच्या मुलासारखं आहे किंवा तुमच्या कोणातरी नातेवाईकी पण माझ्या चला तुम्ही आता मी तुमच्या बोलतो सगळं चला अरे कस ऐका तुम्ही माझ्यावर चला तुम्ही असे अनवाणी चालले तुमच्याकडे बॅग नाही पिशवी नाही नाही आता कशाला रे काय झालंय पोटच्या पोराला त्रास होत आहे बापाचा तू कोण कुठला नको नको आमचा तरस नको तुला यासुद्या मी तुम्हाला काय नाही मी कुठं तुम्हाला वाऱ्या नाही सोडणार तुम्ही दोन मिनटं चला माझा ऐका खूप दुख ने ले माणसाचारच ने असतेत कुठं डोक्याला त्रास करून घेतो असुद्या घ्या समजून तुम्ही मी चला म्हणतोय ना तुम्हाला मी प्रेमाने म्हटलं तुम्हाला तू चांगला आहे रे भाऊ पण तुझ्या बायका पोरांना सहन झालं मी आओ ती मी सगळं सांगतो तुम्हाला मी कोण आहे काय आहे तुम्ही चला ना मी नाही तुम्हाला त्रास देत चला आता काय आहे तर परत जा आमच्या रस्त्याने इकडे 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 गाडी इकडे या या हां आता निघालो तू दुसरीकडे बरं झाले बसा या बस तुम्ही आमचा त्रास होईल बसा तुझ्या बायक पोरत नाही बोलायचे नाही ना, बोला ना।, ना, ना।, ना तुम्ही चला घ्या लावून घ्या व्यवस्थित दरवाजा लावा व्यवस्थित दरवाजा आपल्याला घरी घेऊन चाललं अरे बाबा आणायच चांगलंय का चला तुम्हाला माझं घर तर बघा माझ फॅमिली दाखवतो अरे आम्ही असे दुखणे भागण्याचे अरे पाठवलं म्हणायचं याला या गेला बघितला कोणा आलंय या ना तू पाणी फिनी बघ हा तुला आधी सांगतो थांब ओळख करून देतो अरेच बसलो असतो इथं इथं लाजू नका भेऊ नका तुम्ही या बसा इथं का बसा ना सांगतो तुला मी बस हा, आए, सांगतो तुम्ही काय खाल्लं पाणी काही अरे तुला सांगत होतो ना मी पाणी जरी दिलं ना थोडं पाण्या तुमच्या बॉटल मध्ये पाण्या तुम्ही नाही ओळखलं मला खरं नाही बाळा रे ओळखलं तुला मी। बर कशामुळे तुम्ही काय घराबाहेर काढले तुम्ही असे कुठून निघाले होते पाणी घ्या पहिल्यांदा अरे आता मातारपण म्हणलं की रुखण बहण खोकण रडू नका तुम्ही रडू नका काय सांगायचं रे तुम्हाला नऊ महिन्याच्या पोराला पोटात वागवलं लालच मोठं केलं ला। तर आताच्या पोरासारखं वागवलं शेवटी घराच्या बाहेर आकल रे आम्ही मातारे झालो मारून काढलं एवढं एवढं हाताशी गावातून तुला सांगतो मी ती ती सा ते आता माझ्या गाडी समोर आले होते पण त्यांनी नाही ओळखलं पण मी त्यांना ओळखले ते आव्हायत कोण पण ते सांगाल गावच्या ऐका ना ते मुलाने जरी हे केलं ढकल घराबाहेर काढलं ना मी तुमच्या मुलासारखं आहे तुम्हाला माहिती आहे मी कोणी नाही ओळखलं अहो ज्या कचरा कुंडीतून तुम्ही उचलून अनाथ आश्रमात सोडलं आणि तुमचा फोटो जिथं दिला तो हो मुलगा आहे मी तुमचा आपल्या देवाऱ्यावरती जो फोटो लावला ते यांचं आहे साक्षात देव माझ्यासाठी आलेले मोठा झालाय बघ की तुम्ही असं रडून आता त्या वेगळे दिसतात बदल झाला किती शोधलय मी तुम्हाला तुम्ही आज जर मला तिथं उचललं नसतं तर कुत्र्या मांजराने खाऊन टाकला असता मला कसा कोंडीत काय किती वेळ जगलो असतो मी तुम्ही मला तिथं जगवलं होतं किती शोधल माहितीये नेहमी म्हणायचे आपण त्यांना घेऊन येऊ आपण शोधू आम्ही खूप शोधलो तुम्हाला, तुम्हाला तुमचा फोटो मला तिथून दिला मी तो फ्रेम करून देवाला पुजतोय मी आज तुमच्यामुळे मी रोज पूजा करतो काळजी करू नका आजारी काय आपण चांगल्या दवाखान्यात दाखवू काही होणार नाही मी आई तुम्हाला तुमच्यासाठी मला देवाने इतकं दिलंय की तुम्हीच माझे देव येत तुम्ही मला वाचवलं नाही हे देवाने परमेश्वर लय दिले तुम्ही आमचे आई वडील नाही तुम्ही आमचे देव देव अरे पण आजारी असतो मी म्हणतो ना चांगल्या नाही का नका आता बघा हे तुम्ही आमच्या घरी आलेत ना तुमच्या डोळ्यात अजिबात अश्रू नको तुम्ही रडू नका काहीच टेन्शन घेऊ नका आम्ही आहेत ना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही बरं मी काय म्हणते तुम्ही जेवले खावले आहेत का नाही अरे त्यांच्या अनुआिनी पाय आणून त्यांना हातात पिशवी नाही काही नाही काय जेवणार काय त्यांनी किती म्हणलं ना तू त्यांना जेवायला वाढ जे काय केलंय ते नाही तर बनव फ्रेश होते चला उठा नाही आजपासून आता तुम्ही इथंच राहायचं कुठे जायचंच नाही चला जेवून घेऊ चला आशक्तपणा आलाय त्यांना सगळं हा माझं नाव कस का मारा पण तुमच्याबद्दल बरं कळले कुठे तुमच्या आई बाप काय तुम्हाला काय करायचं नेमका हाय तरी कोण मला एक सांग तू कोण आहे नेमका तुम्हाला तर मला जाऊन विषय संपला तू कोण आहे मी नेमका त्यांचा ऍक्सिडेंट झालाय काय पडते काय काय म्हणले मोरपडते तुम्हाला काय गरज आहे हा तुम्हाला काय करायचंय तुम्ही जा ना तिकडे तुमचं तुमचं बघा ना त्यांचं काय घेणं ते नाही तुम्हाला मीच नेमकं कसं घेऊन त्यांला घेऊन या चला ता ताई इकडे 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 तुम्ही काय आम्ही आणि तुम्हाला काय घेण्या नाही म्हणतात ना ही कोणी उभा केले कोणाची जेव्हा तुम्ही येत इथं वाऱ्या देता का होय ठीक आहे मी आज मी माझं ऐकतो मी तुम्हाला एक सांगतो तुम्ही कोणी एवढं तुम्हाला सांगा नंतर मी माझं मी बघून घे काय करायचं सांग तुला काय माझ्या आई बाबाचा तुला उचलून दिलाय का बरं पहिली गोष्ट बोलताना व्यवस्थित बोलायचं मी तुमच्या दारात आलोय ना पाहण्या माणसासारखा आलं इज्जत अरे पण तुम्हाला पाहुणास ना कोणच्या अर्थ तुला पाहुणा म्हणून घेऊ मी नाही ना पोलीस स्टेशनवर फोन करतो गाड्या आल्या ना मंगळ मी कोणी काय तुम्हाला जर दिसत समजून घ्यायचं नसल तर काय बोलतोय कळतंय की यांनी तुम्हाला पुशील मोठं केलं तुम्ही असं वाऱ्या सोडून देतात काय सांभाळा तुम्ही सांभाळा मग मी तर सांभाळणार नाही काय हा पण तुम्हाला घराच्या बाहेर काढलं रस्त्यावर भीक मागायला लावले तिथून पुढे मग तुम्ही तुला यात टाकतो मी तू मेन गोष्टी बोट खाली करा दोघं मेन गोष्ट म्हणजे मग काय यांना अजून माहिती नाही ना आपण कोण आहे काय म्हणून हे एवढं बोल एखाद्या जर जेल मध्ये आई बाबा घरा बाहेर काढलं ना मग कळतं काय द्या पोलीस स्टेशनला इथं आले सगळे पोलिस आणि ती मग तुला कळन आपण तू एवढा पोलिस दाखता तू हाय तरी कोण मला एवढं सांग ना तू काय मी स्वतः ऍडव्होकेट आहे हा कुठपर्यंत ओळख मला सांगायची गरज नाही ऍडव्होकेट असेल तुझ्या घरी माझ्यापासून आहे मेन गोष्ट कळलं चला आता यांना ना असं दाखवू एकदा त्यांना चला चला थांबा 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 हाय तरी कोणी एवढं सांग ना बाबा तू एडवोकेट दुसरा कोण काय म्हणतो मग यांना काय वारा सोडलं मी ठेका घेतला काय नाही हा यांना ह्यांचंय नी कोणी उभा केलंय बरं ठीक आहे ठीक आहे मान्य मला मान्य थांब एक मिनिट मला मान्य तुम्ही ऍडव्होकेट तुमचा ना माझ्या आई बाबाचा काय संबंध आहे ती मी मी सांगेन मी मला माहिती मी काय आहे आणि काय संबंध आहे ज्याला तुलाच पोटचा असून सांभाळता नाही आला ना मी त्यांना असं वाऱ्यावर सोडलं त्यांनी मला असं कचऱ्यातून के उचलून केलंय फक्त फक्त आश्रमात टाकलं होतं मला त्यांना मी सांभाळायला तयार आहे अजून पण फक्त तुझी जिरवायची तुला बघायचं ना तुम्ही जरा तुम्हाला तुमच्या आई बाबाला वायर सोडव मग कळन तुम्हाला तुम्हाला बोलता येत नाही ही, ही पोटच आहे ह्या देव माणसानी मला कचऱ्यातून उठून जीवदान दिलं आणि तो पोटचा असून असं रस्त्यावर काढलं ना नाही याची जिरवली तिथून पुढे चला तुम्ही आता तुला जन्म देऊन लहान असा मोठा केलाय सर धन दौल तुझ्या नावर त्या माणसाला फक्त जगवलंय कचरा कुंडीतून उठलो नाना आश्रमात नेऊन टाकला लहान मोठा झाला त्याला आहे आणि तू बायकूच्या याच्या ऐकून लगेच रस्त्यावर हो, काढलं तू बाहेर अरे दवाखाना करायचा असतो हो, त्यांना काय खोकले म्हणजे काय मनाने काय झालंय का आणि तू असता जर तू रस्त्यावर जर लहानपणी तुझ्या किती चड्ड्या बदलल्या असते ना फार दोन चार दिवसच आम्हाला दवाखाना उलशिक औषध पाणी केलं तर सगळं नीट नाटक झालं कपडा लागतात त्या माणसाला लाज वाटायला लागली तुला लाज नाही वाटली ठिगळ्याचे कपडे घालून आम्हाला रस्त्यावर सोडलं सुवाऱ्यावर हा आणि पायाने रस्त्यानं गाडी खाली आली असते माझ्या ती कुठे गेली असते कुठे राहिले असते आज ती माणसं ती माणसं होती म्हणून आमचं चांगलंय माहिती का तुम्हाला आम्ही दोघं दोघ बे दोघ बे आणि आम्हाला एवढ्या देव माणसा सारखं आत्ता ह्या टायमाला भेटले किती वर्ष शोधित होतो तुम्ही यांना फोटोची पूजा करते आमच्या ना ना खरं तर चुकलं बर का मी माणसं ऐकून समजा एवढं केलं किती आहे एवढा लवकर नाही प्रकाश पडायचा पण सवा त्यांच्या भावाली जर असं केलं ना काढले ना मग कळ नाही खरच बर का आमचं खरच माझं एवढं चुकलं मी असं वागा पाहिजे फक्त मला ती दाखवायचं होतं असं बे आता आम्हाला भेटलेत आम्ही सांभाळायला आहेत फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की ते जाणीव आता उद्या पोटच्या पोरांनी जर तुम्हाला असं रस्त्यावर काढला ती वेळ तुमच्या येणार ध्यानात ठेवा तुम्ही चला नाही ना, ना, ना राहू ना आता हे बघा तुम्हाला आता इथून पुढे सांभाळायची जरी भेटाय जरी इच्छा झाली ना

चुकलं माझं अरे आता चुकलं म्हणून काय सर <laughs> काय <laughs> गेल ला का माझी लागतो नको ना तुम्ही त्रास करून घेऊ स्वतःला माझ मा ना माझं माफ ना मला मला काय माहित होत असं होईल सगळ अरे तुझ्यामुळे माझ आईबाब गेलं का अहो ते माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत ते असं झालं म्हणून मी असं केलं अरे पण दुसऱ्याचं बघून तू स्वतःच का गेलं तस तुझ्या आई करत मी गेलो नव्हतं <laughs> आपण त्यांना परत आणू न आपण करत आणू त्यांना माझं चुकलं मला माफ करा तुमच्याशी तुमच्याशिवाय तरी आई कोण मला आता नाही रे असं नको करू की काय करू तू सांग आपण त्यांना परत आणू मी काय बोलतो ऐक की खरंच <laughs> <laughs> माझ्या आई वडिलांसारखं मी त्यांना मानायला पाहिजे होत काय आता काय राहिलं र बापूला थांब म्हणलं आईला थांबलं ते सुद्धा थांबायला तयार नाही तर काय करायचं मग आता आपण माझं खरच चुकलो मला अरे ज्यांनी मला असं सांभाळलं चांगलं फोडा फोडाप्रमाणे तुझं ऐकून मी त्यांना बाहेर काढलं हा मला माहिती हो त्यांनी किती कष्टातून तुम्हाला वाढवलंय सगळ्या गोष्टी केल्यात तुझ्या एक क्षुल्लकरण म्हणून मी ऐकलेलं का खरंच चुकलं माझं अहो तुला नाही माफ करू शकत